आज आपण कोथिंबीर वडी करणार आहोत. कोथिंबीर मस्त निसून घेतली, बारीक चिरून मस्त दोन तीन पाण्याने धुवून टाकलेली आहे. आपण आता त्याच्यात काय काय टाकायचं ते बघूया. एक वाटी डाळीचं पीठ, छोटी वाटी तांदळाचं पीठ, चवीपुरता लाल मसाला, हळद, मीठ, तिळी, धनिया पावडर आणि हा मसाला कुटलेला अद्रक, लसूण, मिरची. आपण आता आता पीठ मळू. हे बघा, अशा प्र प्रकारचं पीठ तयार करायचं. आपण आता इडलीच्या भांड्यात कोथिंबीर वड्या करणार आहोत. हे बघा, आता या भांड्याला इडलीसारखं आपण तेल लावून घेतलेले आहे. आता त्याच्यात आपण वड्या लावू. हे बघा, अशा प्रकारच्या वड्या लावायच्या आहेत इडलीसारख्या. हे बघा, आपण आता पाणी गरम केलेले, आपण इडली पात्रात आता पंधरा मिनिटासाठी इडलीसारखं झाकून ठेवू. आपण आता गॅस बंद करू आणि मी तुम्हाला वड्या दाखवते कशा झाल्या असं. हे बघा, हे बघ हे बघा अशा प्रकारचे केले. आपण आता यांना दहा पंधरा मिनटं पंख्याखाली थंड व्हायला ठेवू. हे बघा, अशा प्रकारच्या वड्या आता मी कापून दाखवते तुम्हाला सगळ्या. हे बघा, आपण अशा प्रकारच्या वड्या कापून घेतल्या. हे बघा, तुम्हाला जसे पटतील तसे तुम्ही कापू शकता. हे बघा, आपण आता यांना तेलात फ्राय करू. तेल गरम केलं मी, आता वड्या टाकते. गॅस फास्टच ठेवायचा म्हणजे कुरकुरीत होते वडी. हे बघा, कशा कुरकुरीत तळल्या गेल्या ना, मी काढून दाखवते आता.
हे बघा, दुसऱ्यांदा आपण आपण तशाच तळून घेतलेल्या आहेत. आपण या अशा प्रकारचे सगळ्या वड्या तळून घेऊ. हे बघा, आपली कोथिंबीर वडी कशी कुरकुरीत झालेली आहे बघा. अशी कोथिंबीर वडी करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोथिंबीर वडी अशी करून बघा. खूप टेस्टी स्वादिष्ट अशी कोथिंबीर वडी लागते. हे बघा, गरम गरम आहे, चटका देते अजून. कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. अशा अशी कोथिंबीर वडी करून बघा.